तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Indian Farmer King या यूट्यूब चॅनलमध्ये आणि परत एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ आहे तो आपला आहे आपल्या सीताफळ बागेसंदर्भातला. तर ही जी आहे आपली सीताफळाची N M K one super golden जातीची बाग आहे. तीन एकरचा प्लॉट आहे आपला. तर या बागेला आता सात वर्ष पूर्ण झाली, म्हणजे आठव्या वर्षात पदार्पण केलं आहे बागेने. तर तुम्ही बघू शकता या बागेची ग्रोथ कशी आहे ती. तर या बागेची छाटणी आपण पंधरा जूनला घेतलेली. तर आज जवळपास एक अडीच महिन्यानंतरची ही प्लॉटची कंडिशन आहे. जी सेटिंग आहे ती सरासरी एका झाडाला साठ सत्तर पन्नास साठ फळे आहे, कारण की सेटिंगच्या पिरियडमध्ये भरपूर पाऊस असल्यामुळे बऱ्याच मोठ्या प्रमाणात फुलगळ क झाली, त्यामुळे सेटिंग यावर्षी थोडीफार कमीच आहे. तर तुम्ही बघू शकता जी आताची जी कंडिशन आहे ती फ्लावरिंग स्टेज पण आहे नंतर, आणि जी फळं लागलेले आहेत ते वेगवेगळ्या स्टेजमध्ये आहेत. तुम्ही बघू शकता काही फळे एकदम बारीक आहेत, काही लिंबाच्या आकाराचे आहेत आणि काही त्यापेक्षाही मोठे आहेत, चिक्कूच्या आकारासुद्धा आहेत आणि काही कळी अवस्थेत सुद्धा आहेत. बघू शकता तुम्ही कशा प्रकारे वेगवेगळ्या स्टेजेसची फळे आहेत. तर ही जी बाग आहे यामध्ये आपण दोन वेळेस तणनाशक मारलेलं आहे आणि आता एक दहा दिवसापूर्वी याची आपण खुरपणी केली आहे प्लॉटची. की सेटिंग पिरियड असल्यामुळे आपण यावेळेस तणनाशक मारलेलं नाही. जवळपास एक पाच वर्षापासून आपण या बागेचे उत्पन्न घेत आहोत आणि हे बागेचा जो अंतर आहे तो दोन बेडमधले अंतर चौदा फूट आहे आणि दोन झाडामधले अंतर एक सात फूट आहे, म्हणजे चौदा बाय सात या बागेचं अंतर आहे. बघू शकता बाग कशा प्रकारे डेव्हलप झालेली आहे. आणि आपण ज्यावेळेस छाटणी घेतली त्यावेळेस शेणखताचा डोस आणि बेसळ खत भरलेला आहे. ही तीन एकरचा प्लॉट आहे आपला आणि जवळपास झाडांची संख्या म्हटलं तर एक तेराशे झाडं आहेत आपले तीन एकरमध्ये. तर आपण काय केलं तर एक तीन एकरला आपण पंधरा ट्रॅक्टर ट्रॉली शेणखत भरलेला आहे. या प्लॉटमध्ये पंधरा लाईन येतं आणि त्या हिशोबाने आपण प्रत्येक लाईनला एक ट्रॅक्टर अशा पद्धतीने एक पंधरा ट्रॅक्टर ट्रॉली शेणखत भरलेलं आहे. बघू शकता फळे. गेल्या वर्षी एक प्रॉब्लेम आला होता बागेमध्ये की फळांची जी आकार होता तो असा ओबडधोबड आकार झाला होता गेल्या वर्षी बऱ्याच फळांचा. तो जो प्रॉब्लेम आहे ह्या यावर्षी नाही आहे प्रॉब्लेम. सगळी फळे असे व्यवस्थित आकाराचे आहेत. गेल्या वर्षी या बागेमधून आपण जवळपास एक बावीस टन माल काढलेला आहे. तीन एकरचा प्लॉट आहे तर आपला, त्यातील एक काही तुटाळे तुटाळेसुद्धा आहेत.
बघू शकता कशी ग्रोथ आहे. जर ह्या वर्षी सेटिंग होताना सेटिंग अशी दाट झालेली नाही, म्हणजे एकाच जागेवर जास्त फळे लागली नाही, ती सेटिंग जी आहे ती अशी विरळून लागलेली आहे, म्हणजे तुटक तुटक लागलेली आहे. तर याचा फायदा नक्कीच होणार आहे, कारण की फळांची जी साईज आहे ती मोठी होण्यास शंभर टक्के मदत होणार आहे. जी दरवर्षी जी दाटणी असते ते ह्या वर्षी नाही आहे, जेणेकरून की ह्या वर्षी जी साईज भेटणार आहे आपल्या मालाची ती शंभर टक्केच जास्त होणार आहे साईज फळांची. बघू शकता आपल्या तीन एकरच्या प्लॉटमध्ये चौदा बाय सात अंतरावर जी प्लॉट आहे आपला, तर सात वर्षानंतरची ही प्लॉटची ग्रोथ आहे. बघू शकता सेटिंग कशा प्रकारे झाली आहे. प्रत्येक स्टेजची फळं आहेत बागेमध्ये, लहान मोठी. तो गेल्या वर्षीच्या तुलनेत ह्या वर्षी फळांची संख्या थोडीफार जास्त आहे. आपण फवारणी म्हटलं तर फवारणी एक आठ दिवसाच्या अंतराने फवारणी घेतो, बुरशीनाशक कीटकनाशक जशी गरज पडेल तशी. फळे अशी विरळ लागलेली आहेत, तुटक. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.